फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपये मध्ये, फिफ्टी वन थाउजंड मध्ये चार लाख ऐंशी हजार रुपये, तर two lakh fifty one thousand रुपये, तीन लाख अकरा हजार रुपये मध्ये. थोड्या दिवसामध्ये ज्याच्यापाशी डिझेल असणार त्यापाशी सोनंचं नाणं असणार. सिक्स थाउजंड ड्रिव्हन गाडी आहे. मॅजिक फिगर म्हणजे मॅजिक फिगर असणार आहे.
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. गुढीपाडवा आहे, ईद आहे आणि तुमच्या कमेंट ज्या होत्या ना त्या प्राईड मोटर्सच्या होत्या आणि आज पहिल्यांदा मी प्राईड मोटर्सचा आलेलो आहे. आता ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे, ज्यांच्या नावाने तुम्ही कमेंट टाकल्या त्या नईम सरांना मी बोलावतो. डायरेक्टली व्हिडिओ स्टार्ट करू आणि वेळ न दवडता डायरेक्ट कारबद्दल बोलू. नईम सर या सर. सर सबसे पहिले नमस्कार sir, thank you so much.
नमस्कार sir, thank you thank you thank you.
सर्वात पहिले तुम्ही व्हिडिओचा चान्स दिला, मी सबस्क्रायबर पुढे सांगतो, thank you so much तुम्ही व्हिडिओचा चान्स दिला.
Most most welcome sir.
सर प्लीज एकदा प्राईड मोटर्सबद्दल सांगा, सगळ्यांना माहिती आहे पण तरी एकदा.
छोटंसं आपलं काम आहे सर, प्राईड मोटर. प्राईड मोटरपाशी तुम्हाला अशा गाड्या भेटणार जे ते हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल असणार, नॉन फ्लडेड असणार.
हम्म हम्म
आपण किलोमीटर रिव्हर्सवाली गाडी विकणारा डीलर नाही आहे आणि आमची प्राइसिंग हे फिक्स प्राईस असते सर.
हम्म
मार्केटला चॅलेंजिंग प्राईस देतो सर आम्ही आणि कुठलेही फसवणूकवाला काम करणारं काम नाही आहे.
आपला पहिला व्हिडिओ आहे तरी मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक यूट्यूबर असं फ्री होऊन बोलत नाही. माझ्या चॅनलवर पण तुमचे कमेंट आल्या होत्या, प्राईड मोटरचा व्हिडिओ टाका, हे पण माझ्या चॅनलवर आलं होतं.
बरोबर सर,
तुमच्यासोबत एक पण व्हिडिओ केला नव्हता मी, कारण लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे म्हणूनच लोक म्हणत असतील.
बरोबर सर. त्यामध्ये पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, we are the first dealer.
हम्म
म्हणजे आपण असं डीलर आहे जे गाडीमध्ये काय काम केलं आहे किंवा करतो ते सांगतो सर.
हम्म हे सांगतो. हम्म हम्म
म्हणजे कुठलीही वस्तू आपण अशी विकत नाही ज्याला आपण काम केलं आणि सांगणार नाही सर. म्हणजे जो ट्रस्ट डेव्हलप करायचं काम आहे तो कस्टमरला आपण एक पुढच्या लेवलला केलेला आहे.
ॲक्च्युली
यूज कारमध्ये जर गेलं तुम्ही बघायला तर नक्की तुम्हाला गाडी म्हटली जाते गाडी खूप भारी आहे, पण इनफॅक्ट त्या गाडीमध्ये केलेलं काम कोणी सांगत नाही.
बरोबर आहे, सांगत नाही.
Pride Motor we are very happy की डोळे झाकून नाही असं ठोक बसून सांगतो की आम्ही या गाडीचं हे काम केलेलं आहे.
हम्म
तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आता कळून जाईल तुमच्या प्रेक्षकांना की प्राईड मोटरची कामाची पद्धत काय आहे.
हम्म
प्राईड मोटरपाशी तुम्हाला hundred percent non accidental, non flooded आणि किलोमीटर रिव्हर्स गाडी भेटणार आहे तुम्हाला.
ठीक आहे, व्हिडिओ स्टार्ट करायचा.
येस सर.
आता गुढीपाडवा आहे, ईद आहे, गुढीपाडवा तर दोन तीन दिवसांना झालेला आहे.
सर असे अशी प्राईस आपण देणार आहे की कस्टमरनी कुठेही चेक करावा, त्या कम्पॅरेटिव्हला आणि त्या क्वालिटीला मॅच नाही होणार सर.
हम्म नक्की.
अशी प्राईस तुमच्यासाठी देणार आहे सर.
चला चलो व्हिडिओ स्टार्ट करू.
ठीक आहे.
नईम सर काय सर डायरेक्ट फॉर्च्युनर पासून स्टार्ट करायची आहे?
Yes sir, yes yes sir.
बोला.
पहिली गाडी घेऊ सर सगळ्यांसाठी. म्हणजे नईमबाईपाशी तुम्हाला मोठ्या गाडीपासून छोटी गाडी भेटणार आहे. तर पहिली गाडी मोठी गाडी कव्हर करू सर.
बरोबर,
तर आपल्यापाशी दोन हजार चौदाची फॉर्च्युनर इन झालेली आहे. फोर बाय टूमध्ये एक लाख चाळीस हजार किलोमीटर चाललेली नॉन ॲक्सिडेंटल गाडी भेटणार आहे. या गाडीचे दोन पीस टचअप झालेले आहे, जसं फ्रंट आणि लेफ्ट साईडचं डोर हे पेंट झालेलं तुम्हाला त्या गाडीमध्ये भेटून जाईल.
ओके.
प्लस क्लिअर कट भेटणार तुम्हाला सर आणि त्याच्याशिवाय आपण पुढे जाणार पण नाहीये.
तुम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर कट सांगता हो ना?
थोडं लेंदी व्हिडिओ बनणार पण कस्टमरला एकदम स्पष्ट सांगणार, येणार तर गाडी घ्यायलाच येणार माणूस, असं करू आपण सर.
ठीक आहे ठीक आहे
तर ती दोन हजार दहा चौदाची फॉर्च्युनर आपण देणार आहे आपल्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त पंधरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
ठीक आहे,
आपली किंमत ही प्राईस राहणार आहे, फिक्स राहणार आहे.
हां
व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडीची ओव्हरऑल कंडिशन कळून जाईल की गाडी कशी आहे सर.
ठीक आहे.
सर पुढची.
पुढची गाडी घेऊ सर. थार गाडी आपल्यापाशी इन झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून एक हिंट देतोय. दोन हजार वीसची four by four diesel manual गाडी आपल्यापाशी इन झाली, जी चालली फक्त एकोणतीस हजार kilometre with showroom history record आहे गाडीचा.
ओके,
गाडीमध्ये प्राईड मोटरनी कुठल्याही प्रकारचं काम नाही केलं, फक्त क्लिनिंग आणि पॉलिशिंगच्या व्यतिरिक्त बाकी कुठलंही काम करण्यात आलेलं नाहीये. तर दोन हजार वीसची डिझेल थार आपण देणार आहे आपल्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त चौदा लाख एक हजार रुपयामध्ये सर.
चौदा लाख एक मध्ये.
चौदा लाख एक हजार रुपयामध्ये दोन हजार वीसची डिझेल थार तुम्हाला भेटणार आहे.
वा,
आणि ह्याच्याबरोबर मित्रांनो, प्राईड मोटरमध्ये दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन दिवसांनी फक्त बाराशे किलोमीटर चाललेली पेट्रोल गाडी प्राईड मोटरमध्ये इन होणार आहे.
ओके,
पुण्यातली पहिली गाडी जी फक्त बाराशे किलोमीटर चाललेली गाडी थर्टी फाय पर्सेंट डिस्काउंटमध्ये गाडी देणार आहे मित्रांनो.
वा, पस्तीस टक्के डिस्काउंट,
पस्तीस टक्के डिस्काउंट. त्याच्यासाठी तुम्हाला प्राईड मोटरला वेट अँड वॉच करावं लागणार आहे आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे आणि व्हिजिट करावं लागणार आहे.
एक नंबर.
क्रॉस आहे गाडी, बघू शकता तुम्ही सर. दोन हजार अठराची अल्फा वेरियंट आहे, ज्याला तुम्हाला diamond cut alloy wheels, top end variant भेटणार आहे. वन पॉईंट थ्रीचं इंजन आहे या गाडीला. गाडीला साधारण तुम्हाला या गाडीचा ॲव्हरेज पंचवीसचा ॲव्हरेज हायवेला भेटणार आहे.
ॲक्च्युली
सिटीला तुम्हाला ट्वेंटीचा ॲव्हरेज हंड्रेड पर्सेंट भेटणार आहे. तर एसक्रॉस दोन हजार अठराची डिझेल वेरियंट प्राईड मोटर आपल्याला देणार आहे फक्त सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
सात पंच्याहत्तर.
Seven lakh seventy five thousand रुपीजमध्ये दोन हजार अठराची अल्फा डिझेल वेरियंट तुम्ही घेऊन जाऊ शकतात. ती पण विदाऊट वर्कची गाडी भेटणार आहे तुम्हाला.
वा, धन्यवाद. नईम सर, बजेटमध्ये आहे आता?
बजेट कारचं काम करू सर. आता बजेटसाठी लोक वाट बघत आहे.
ओके ओके,
तर मित्रांनो, आता तुमच्या खिशामध्ये जर ॲक्टिवाची किंमतचे पैसे असेल तर नईमभाई या उन्हाळ्यामध्ये, या पावसाळ्यामध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी गाडी घेऊन आलेले आहे.
वा,
ते पण I ten जे दहा लाख प्रोडक्शन झालेली आहे अशी गाडी देणार आहे. तर दोन हजार आठची, ज्याचे पेपर पूर्ण व्हॅलिड आहे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, गाडी साधारण सत्तर ते ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. आपण ही गाडी देणार आहे फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये.
एक एक्कावन्न मध्ये.
एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये दोन हजार आठची I ten तुम्ही घेऊन जाऊ शकता.
वा,
ती पण A C, power steering, power window.
एक लाख एक्कावन्न मध्ये.
एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये तुम्हाला अशी गाडी भेटणार आहे, ज्याच्या इंटेरियरमध्ये कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपये खर्च केलेला आहे. स्क्रीन वगैरे बसवलेली आहे. गाडी यायची, गाडीला स्टार्टर मारायची आणि घेऊन जायची, अशी कंडिशनची गाडी भेटणार आहे. पुढची गाडी घेऊ सर. पुण्यामध्ये पाहिजे ऑटोमॅटिक गाडीसाठी लोक सर्च करतात, ज्यांचा बजेट आहे तीन लाखाच्या आतमध्ये, तर काळजी करू नका. प्राईड मोटरने आणलेली गाडी तुम्हाला दोन हजार दहाची छत्तीस हजार किलोमीटर चाललेली आहे. I twenty Asta model. या गाडीमध्ये प्राईड मोटरनी पाच ते सहा काम केलेलं आहे. ह्याचं फ्युल पंपचं काम केलंय, ह्याचं ए सी एमचं काम झालंय, ह्याचं सस्पेन्शनचं काम झालंय, प्लस ह्याला ॲक्सेसरीजचं काम केलंय.
वा, ओके,
ह्याच्या व्यतिरिक्त गाडीमध्ये कुठलाही काम नाहीये. आज या गाडीची कंडिशन अशी अशी चारही टायर त्याचे ब्रँड न्यू टाकलेले आहे. तुम्ही गाडीचे टायर बघू शकतात.
राईट,
तर अशी ओव्हरऑल कंडिशनची जी छत्तीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, प्राईड मोटर आपल्याला देणार आहे फक्त दोन लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये.
दोन एक्कावन्न मध्ये होईल.
टू लॅक फिफ्टी वन थाउजंडमध्ये Asta top end auto C V T gearbox गाडी तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. जी सगळं काम झालेलं आहे, टायर्स पासून तर पूर्ण काम आपण करून ठेवलेलं आहे.
सस्पेन्शनचं पण काम झालं हो ना? वा,
विथ बिलिंग आपल्यापाशी आहे, ज्याचा इनवाइस प्रॉपर एका शोरूम मधनं केलेलं आहे, ते तुम्हाला भेटू शकते.
दोन कंपन्यांवर कंपनी लोकांचा खूप विश्वास आहे, ती म्हणजे एक टोयोटा टोयोटा याच्यासाठी की दोन दोन लाख किलोमीटर लोक गाड्या चालवतात आणि दोन हजार सोळा सतरा नंतर टाटाचा विश्वास पण खूप वाढलेला आहे लोकांचा.
Yes sir. बरोबर सर. येस सर.
ठीक आहे,
त्यासाठी सर आपल्यापाशी सगळ्यात अगोदर आणलेली आपण टाटा टियागो सर.
ओके.
अशी गाडी आहे ज्याला मी असं म्हणाल की टाटानी टियागोपासून जनरेशन चेंज करून टाकली असं काम झालेलं आहे मित्रांनो.
ॲक्च्युली
डिझाईन, इंजिन वाईज आणि परफॉर्मन्स वाईज चॅलेंजिंग नाही, तर सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची, ज्याला फाय स्टार सेफ्टी रेटिंग आहे.
आणि सेफ्टी.
तर आपल्यापाशी दोन हजार एकवीसची टियागो गाडी इन झालेली, जी चाललेली फक्त सव्वीस हजार किलोमीटरच्या जवळपास आहे. विथ शोरूम मेंटेन गाडी तुम्हाला भेटणार आहे. गाडी हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल आहे. या गाडीमध्ये तुम्ही बघायला गेलं तर ह्याचा फ्रंट बंपरचं पेंटिंग टचअपचं काम तुम्हाला शोरूमच्या हिस्ट्री रेकॉर्डमध्ये भेटणार आहे सर. तर गाडीचं apron pillar structure non damage गाडी असणार आहे.
ओके, वा,
तर दोन हजार पंधरा एकवीसची गाडी जी एक्स टी वेरियंट आहे, जे आपण देणार आहे फक्त आपल्या सगळ्यांसाठी four lakh eighty five thousand रुपीजमध्ये, चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये दोन हजार एकवीसची टियागो घेऊन जाऊ शकतात.
चार पंच्याऐंशी, वा,
हीच गाडी जर तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती चेक करणार सर, भरपूर प्लॅटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला प्रत्येक गाडी साडेपाच लाखाच्या खाली भेटणार नाहीये.
नाही भेटणार, बरोबर.
प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे फोर लॅक एटी फाय थाउजंडसाठी आणि तुमच्या व्ह्युअरसाठी स्पेशल प्राइस आहे सर. ही आहे गाडी सर.
ठीक आहे,
ह्याच्या पुढे गाडी कव्हर करू सर आपण. आपल्यापाशी टोयोटाची इनोवा इन झालेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण चिपळूणला गाडी दिली होती, आता परत आपल्यापाशी इनोवा इन झाली आहे.
ओके
दोन हजार तेराचा मॉडेल आहे सर. गाडी चालली आहे दोन लाख एक हजार किलोमीटर विथ गाडी कंपनी रजिस्टर ओन आहे, म्हणजे गाडी दहाव्याला, मैतीला, लग्नाला चाललेली गाडी नाही आहे. ही फक्त ऑफिशियली यूज झालेली गाडी आहे.
ओके
तर दोन लाख एक हजार किलोमीटर चाललेली दोन हजार तेराची गाडी, ऑनलाईन प्लॅटफॉर्म नाही, इवन दो प्रॅक्टिकल कुठल्याही डीलरपाशी जावं तुम्हाला ह्या गाडीची किंमत आठ साडेआठ लाख रुपये भेटणार आहे. प्राईड मोटर आपल्याला देणार आहे फक्त सव्वा सात लाख रुपयामध्ये, ती पण इनोवा फर्स्ट ओनर गाडी, एम एच बारा चौदा गाडी घेऊन जाऊ शकता.
सर, आता टाटा झालं, टोयोटा झालं, सर मारुती पण आहे.
सगळं भेटणार सर, कस्टमरला मोकळ्या हाताने पाठवणार नाहीये, कारण की प्राईड मोटरपाशी धमाका म्हणजे धमाका येणार आहे.
ठीक आहे, वा,
तर या सर सेवन सीटर आपण देऊ तुम्हाला सगळ्यांना.
ठीक आहे,
तर दोन हजार वीसची ट्रायबर आपल्यापाशी इन झालेली, ज्याचं किलोमीटर झालंय फक्त एकवीस हजार किलोमीटर सर. गाडी कंडिशन सेवन सीटर घेऊन जाऊ शकता तुम्ही. गाडी नॉन ॲक्सिडेंटल असणार आहे, विथ शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड असणार आहे. या गाडीचं आपण बोनेट आणि फ्रंट डोअर पेंट केलेला आहे, ह्याच्या व्यतिरिक्त गाडीमध्ये कुठलाही काम केलेलं नाहीये. तर गाडी दोन हजार वीसची ट्रायबर सेवन सीटर आपण देणार आहे आपल्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये, फोर लॅक एटी थाउजंड रुपीजमध्ये Triber seven seater M H बारा चौदा नॉन ॲक्सिडेंटल नॉन फ्लडेड गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता तुमच्या घरी या शुभ मुहूर्तावर.
चार ऐंशीमध्ये, वा, एक नंबर.
आता आपल्यापाशी इन झालेली आहे सी एन जी गाडीमध्ये. तर दोन हजार तेराची C N G company fitted तुम्हाला गाडी भेटणार आहे वॅगनार, जे सगळ्यात जास्त डिमांडमध्ये आहे आणि ते पण बजेट फ्रेंडली प्राईस देणार आहे आपण अशी. या गाडीचं सर्व्हिसिंगचं काम आहे जे प्राईड मोटर उद्या गाडीचं काम करणार आहे, जे तुम्हाला देणार आहे सर.
ओके,
ह्याच्या व्यतिरिक्त गाडीमध्ये कुठलाही काम नाही आहे, प्राईड मोटरनी काम केलेलं सध्या तर नाही आहे. या गाडीची किंमत आपण देणार आहे फक्त two lakh fifty one thousand रुपीजमध्ये.
ठीक आहे,
दोन लाख एकावन्न हजार रुपयामध्ये तुम्ही दोन हजार तेराची company fitted C N G गाडी घेऊन जाऊ शकता, ती पण फर्स्ट ओनर गाडी.
Non accidental, non flooded आणि मीटर रिव्हर्स गाडी नसणार हंड्रेड पर्सेंट असं.
ओके, धन्यवाद.
अजून घेऊन आलोय गाडी सर, विश्वास नाही बसेल अशी गाडी. अठ्ठावीस हजार किलोमीटर चाललेली, फक्त twenty eight thousand kilometer driven, i ten automatic C V T gearbox sir. सगळ्यात जास्त डिमांड असलेली गाडीचं कंडिशनवरनं तुम्हाला गाडी कळून येईल सर.
ॲक्च्युली
तर अठ्ठावीस हजार चाललेली गाडी I ten C V T gearbox आपण देणार आहे आपल्या सगळ्यांसाठी फक्त तीन लाख अकरा हजार रुपयामध्ये. तीन लाख अकरा हजार रुपयामध्ये तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकतात ॲटोमॅटिक, ते पण C V T gearbox, less driven vehicle, only at Pride Motor.
तीन अकरामध्ये. वा
पुढची गाडी कव्हर करू सर, आपल्यापाशी इन झालेली. प्राईड मोटरचं ट्रस्ट आणि प्राईड मोटरचं काम काय ह्याच्यावरनं तुम्हाला नक्की कळून येईल. या गाडीची किलोमीटर आहे एक लाख एक्केचाळीस हजार kilometre sir, one lakh forty one thousand kilometer driven with showroom history record. Pride मोटरपाशी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट किलोमीटर रिव्हर्स भेटणार नाही. तर गाडी आपण देणार आहे आपल्या सगळ्यांसाठी फक्त साडेपाच लाख रुपयामध्ये. दोन हजार पंधराची डिझेल ॲटो वेंटो गाडी आपल्या सगळ्यांसाठी फक्त साडेपाच लाख रुपयाला भेटणार आहे, ती पण well maintain and well कंडिशनमध्ये गाडी सर.
वा, गाडीची कंडिशन चांगली आहे आणि सर्वात मेन म्हणजे फोक्सवॅगनच्या या प्लॅटफॉर्मला फोर स्टार रेटिंग मिळाली होती. गाडी सेफ तर जबरदस्त आहे. ज्यांना होंडा सिटी आवडते, सिडान सेगमेंटमध्ये चांगला जर कुठला अप्रोच घ्यायचा असेल तर ही गाडी बेस्ट आहे
प्राईस पण आपण अशी मॅजिक फिगर दिली आहे जे तुमच्या पॉकेट फ्रेंडली असणार आहे सर.
ॲक्च्युली. सर, सिडानमध्ये वेंटो तर झाली, सिडानमध्ये ही पण दिसतीये
यस सर, सियाज मारुतीमध्ये या सर. जर मारुती पाहिजे असेल तर दोन हजार एकोणीसची अल्फा वेरियंट आहे, टॉप एंड गाडी भेटणार आहे तुम्हाला. एटी एट थाउजंड किलोमीटर चाललेली आहे विथ शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड. गाडीला मुंबईला जाऊन यायचं तर बाराशे रुपयामध्ये गाडी रिटर्न आहे सर. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गाडी भेटणार आहे.
ॲक्च्युली. बरोबर बरोबर.
जर तिने ऐंशीच्या स्पीडनी चालवलं तर हजार रुपयामध्ये रिटर्न आहे सर.
ॲक्च्युली
तर मारुतीची गाडी दोन हजार एकोणीसची अल्फा टॉप एंड वेरियंट, ते पण डिझेल. डिझेल म्हणजे थोड्या दिवसामध्ये ज्याच्यापाशी डिझेल असणार त्यापाशी सोनंचं नाणं असणार आहे, त्यातली गाडी राहणार आहे.
ॲक्च्युली सोन्याचं नाणं असणार आहे.
तर आपण प्राइस अशी दिलेली आहे एकदम मॅजिक फिगरमध्ये आठ लाख एक हजार रुपयामध्ये आपल्याला डिझेल गाडी अल्फा दोन हजार एकोणीसची तुम्ही घेऊन जाऊ शकतात ऑनली ॲट प्राईड मोटरमध्ये.
बरोबर आहे ॲक्च्युली.
सर, कॉल करायची वेळ आपल्या इथं सकाळी साडे दहा ते संध्याकाळी सात वाजता टायमिंग आपल्या शोरूमचं.
ठीक आहे.
यावेळेस तुम्ही कॉल करा आणि नक्कीच प्राईड मोटरला व्हिजिट करा. आणि माझा आग्रहाचं विनंती आहे तुमच्या सगळ्या व्ह्युअर्सला हात जोडून की एकदा चाय पिण्यासाठी प्राईड मोटरमध्ये या सर.
वा,
फक्त तेवढा वेळ द्या आम्हाला, गाडी घ्यायची का नाही द्यायची तो काम आमचं आहे.
हां, एक नंबर,
फक्त तुम्ही यायचं काम करा, गाडी घेतल्याशिवाय दिल्याशिवाय प्राईड मोटरची टीम तुम्हाला पाठवणार नाही. हे गॅरंटेड आणि हे कॉन्फिडन्स वर्ड असणार आहे, म्हणजे फसवणूकवाला काम नसणार. आलेला टाइम तुमचा वाया नाही जाणार, एवढं नक्की येणार की मोकळ्या हाताने पाठवणारं काम नसेल, हे गॅरंटी आहे सर.
एक नंबर.
पुढची गाडी कव्हर करू सर. स्विफ्ट आपल्यापाशी इन झालेली आहे मित्रांनो, दोन हजार अठराची स्विफ्ट. कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती जाऊन चेक करायची, जर गाडी पाच लाखाच्या खाली असेल तर नईमबाईला जे म्हणाल ते गोष्ट हरल. तर प्राईड मोटर आपल्याला देणार आहे दोन हजार अठराची स्विफ्ट व्ही एक्स I, G non accidental गाडी असणार आहे, त्यात पण ऑप्शनल गाडी आहे.
वा,
आपण देणार आहे ही गाडी फक्त चार लाख एकाहत्तर हजार रुपयामध्ये.
चार एकाहत्तर,
आपल्यासाठी एकदम मॅजिक फिगर म्हणजे मॅजिक फिगर असणार आहे सर.
एक नंबर. सर पुढची.
पुढची गाडी कव्हर करू सर. आपल्यापाशी I twenty in झालेली आहे दोन हजार चौदाची. फिगर ऐकूनच शॉक बसणार आहे तुम्हाला.
तीन लाख एकवीस हजार रुपयामध्ये सर.
तीन एकवीस मध्ये.
तीन एकवीस मध्ये दोन हजार चौदाची गाडी तुम्हाला भेटणार आहे, जी हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल असेल आणि प्रत्येक गाडीचे आपले पंच ओपन नसणार, हे गॅरंटेड असणार आहे.
वा, बरोबर. वा, नाही दाखवत.
कुठलाही डीलर तुम्हाला दाखवणार नाही. Pride Motor first we are happy to show you the our originality of a car quality.
वा,
Yes sir, बजेटमध्ये पाहिजे गाडी घेऊन जायची सर. कमी पैसे आहे गाडी भेटणार, पैसे नाही तरी गाडी भेटणार, असे दिवस पण आणणार आहे प्राईड मोटर.
एक नंबर
तर दोन हजार दहाची मायक्रा गाडी आपल्यापाशी इन झालेली आहे. जर तुम्ही घ्यायला गेले सर तर अशी गाडी तुम्हाला साधारण दोन अडीच लाखच्या खाली भेटणार नाही. या फीचर्समध्ये प्राईड मोटर देत आहे तुम्हाला फक्त one lakh seventy one thousand रुपीजमध्ये. एका कॉन्फिडन्स प्राईस तुम्हाला देत आहे की फक्त घेऊन जाऊ शकता तुम्ही, ते पण A C, power steering, power window आणि निसान म्हणजे बेस्ट क्वालिटी गाडी भेटणार आहे फक्त प्युअर पेट्रोलमध्ये सर.
ॲक्च्युली. आणि याचं मेंटेनन्स पण जास्त नसतं
अडीच हजार रुपयामध्ये सर्व्हिसिंग करून देणार प्राईड मोटरमध्ये सर, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सर.
ॲक्च्युली. एक नंबर.
सर डिझेलमध्ये गाडी घेऊन आलोय सर आपण. फोर्ड फिगो आपल्यापाशी इन झालेली आहे. दोन हजार अकराची गाडी आहे जी चाललेली आहे seventy six thousand kilometre.
Okay
या गाडीचा स्पीडचा सेन्सर जो असतो तो गेलेला आहे, तो काम तुम्हाला करून भेटणार आहे.
ओके,
तो आज काम झालं तर उद्या गाडी डिस्प्लेला असणार आहे. तर सेव्हन्टी सेवन थाउजंड चाललेली गाडी, या गाडीचे तीन पीस टचअप पण केलेले आहे आपण गाडीचे, याच्या व्यतिरिक्त कुठलाही काम केलेलं नाही आहे.
एक नंबर. ओके ओके,
आपण देणार आहे ही गाडी फक्त एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयेमध्ये, one lakh eighty one thousand रुपीजमध्ये दोन हजार अकराची डिझेल गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता सर.
ठीक आहे.
आपल्यापाशी इन झालेली गाडी I twenty दोन हजार चौदा पंधराची गाडी आहे. एस्टा वेरियंटमध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला, ज्याचं टॉप एंड वेरियंट आहे. प्राईस ऐकून तुम्ही शॉक बसणार म्हणजे बसणार आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त फोर लॅक फिफ्टी थाउजंड रुपीजमध्ये. दोन हजार पंधराची Elite i twenty Asta variant तुम्ही घेऊन जाऊ शकतात फक्त साडेचार लाख रुपये.
साडेचार लाखात मिळून जाईल.
यस सर, देणार तुमच्या व्ह्युअरसाठी फिक्स प्राईसमध्ये सर.
ओके, नेम सर पुढचे.
येस सर, इऑन गाडी आपल्यापाशी इन झाली आहे दोन हजार चौदाची इऑन पेट्रोलमध्ये. आपण देणार आहे ही गाडी आपल्या सगळ्यांसाठी फक्त दोन लाख एक हजार रुपयामध्ये.
दोन एक.
दोन लाख एक हजार रुपयामध्ये दोन हजार चौदाची I Eon तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकतात प्राईड मोटरमधनं सर.
ठीक आहे.
आगे की गाड़ी कवर करते सर. ग्रैंड आई टेन हमारे पास इन हुआ है दो हज़ार सोलह का with C N G fitted गाडी भेटणार आहे तुम्हाला सगळ्यांना. नॉन ॲक्सिडेंटल गाडी असेल, ninety thousand kilometre with brand new tyre. आपण ही गाडी देणार आहे आपल्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त सव्वा चार लाख रुपयामध्ये.
सव्वा चार लाखात होईल.
चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये ग्रँड I ten दोन हजार एकोणीसची सोळाची with petrol C N G गाडी भेटणार आहे.
एक नंबर,
या गाडीमध्ये फ्यूल पंप खराब झाला होता तर आपण ब्रँड न्यू हुंडाई कंपनीचा फ्यूल पंप नवीन टाकलेला आहे.
एक नंबर.
ह्याच्या व्यतिरिक्त गाडीमध्ये कुठलाही काम प्राईड मोटरनी केलेलं नाही आहे सर.
ओके, वा.
दोन हजार दहाची आपल्यापाशी अल्टो के टेन इन झालेली आहे गाडी सर. गाडी हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल असणार आहे. आपण गाडी देणार आहे फक्त आपल्या व्ह्युअरसाठी वन लॅक सेवन्टी थाउजंड रुपीजमध्ये.
एक सत्तरमध्ये.
एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये लो बजेटची ओरिजिनल गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकतात प्राईड मोटरतर्फे. नक्की व्हिजिट करा सर.
ठीक आहे.
येस सर, दोन हजार पंधराची आपल्यापाशी पोलो गाडी इन झालेली आहे. गाडी डिझेलमध्ये आहे. हे गाडीला रॅपिंग केलेलं होतं आपण, ते रॅप काढलं आहे आणि त्याच्यावरती त्याचा पेंट केलेला आहे.
ओके,
तर गाडी ओरिजिनल गाडी भेटणार आहे तुम्हाला. गाडीचे चारही टायर ब्रँड न्यू तुम्ही बघू शकता. इंटेरियरला खर्च केलेला आहे. तर दोन हजार पंधराची डिझेल पोलो हायलाईन गाडी आपण देणार आहे आपल्या सगळ्यांसाठी फक्त साडेचार लाख रुपयामध्ये.
साडेचार लाखात होईल.
साडेचार लाख रुपयामध्ये तुम्ही पोलो डिझेल गाडी घेऊन जाऊ शकता, ते पण प्राईड मोटरमध्ये ॲट मॅजिक प्राईसला.
एक नंबर. वा. नईम सर, अर्टिगा स्टॉकमध्ये आहे ना?
यस सर, अर्टिगा पण आहे, ते पण डिझेलमध्ये प्राईड मोटरमध्ये आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे, जी व्ही डी I variant भेटणार आहे तुम्हाला. गाडी नॉन ॲक्सिडेंटल असणार आहे. गाडीमध्ये आता शहात्तर हजार रुपयाचा शोरूममध्ये काम केलेलं आहे कस्टमरनी पूर्ण.
ओके,
तर दोन हजार चौदाची अर्टिगा डिझेल प्राईड मोटर आपल्याला देणार आहे फक्त सहा लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये.
सहा एक्केचाळीसमध्ये.
Six lakh forty one thousand रुपीजमध्ये तुम्ही डिझेल अर्टिगा घेऊन जाऊ शकतात, ती पण non accidental hundred percent original vehicle असणार आहे.
Thank you so much.
नवीन गाडी आपल्यापाशी इन झालेली आहे सी आर व्ही. ज्याला सी आर व्ही होंडा पाहिजे तर आपल्यापाशी एका बजेट ब्रॅकेटमध्ये आलेली आहे गाडी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये विथ सनरूफ, विथ पाच वर्ष पेपर व्हॅलिड अशी गाडी आपण प्राईड मोटर देणार आहे फक्त one lakh seventy five thousand रुपीजमध्ये.
वा, एक number.
C R V petrol with sunroof गाडी घेऊन जाऊ शकतात, ते पण ॲट प्राईड मोटरमध्ये.
हॅचबॅकच्या भावात एस चा feel
S U V feel with sunroof everything आणि होंडा ब्रँड म्हणजे गाडीची कंडिशनवरनं तुम्हाला नक्कीच कळून जाईल सर.
actually एक नंबर. नईम सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. दहा ते सातपर्यंत फोन करा, बिंदास्त गाड्या घ्या.
कधी पण कॉल करा.
तुमचेच कमेंट येत होत्या आणि नईम सरांवर तुमचा विश्वास आहे. आज मराठी कार वर्ल्डवर व्हिडिओ आलेला आहे. Naeem sir, thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.